नमस्कार मंडळी, राम राम. तर मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर हा व्लॉग मोनीच्या लग्नाच्या मागच्या दिवशीचा व्लॉग आहे. तर माझ्या भावाने मस्त बदाम शेक आणला आहे. तर आम्ही सगळे आता मस्त बदाम शेक पित आहोत. मोनिकाचं लग्न खूप छान झालं. मग माझ्या बहिणी आणि मी 4-5 दिवस माहेरीलाच थांबलो आम्ही. मग मी माझ्या सासरीला गेलो. एक महिना मी माझ्या सासरीलाच थांबलो होतो. तर आमच्या गावात नेटवर्क वगैरे काहीच नाही येत, म्हणून मी व्लॉग वगैरे काहीच नाही शेअर केलं. तर हा व्लॉग मी आता शेअर करत आहे तुम्हाला. सकाळी आम्ही सगळे आता चहा वगैरे झाला आहे. तर आम्ही सगळे आता बसलो आहो. आईचं चालू आहे स्वयंपाक. तर आई कांदे वगैरे कापत आहे. तर हा माझ्या आत्याबाईची मुलगी आहे. तर आत्याला 2 मुलगी आहे. तर एक आता चालली होती घरी, तर भाऊ तिला सोडायला गेला होता. मग आम्ही जेवण वगैरे करून बसलो आहो. दिवसभर गप्पा गोष्टीमध्येच आमचं पूर्ण दिवस जात होतं. तर आई बनवत आहे हातावरच्या चपाती चुलीवर. तर चिकलूची मावशी दोन्ही पण ट्राय करत आहे हातावरच्या चपाती. तर मस्त बनवत आहे दोन्ही पण. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आई बनवत आहे स्पेशल पुरणपोळी. तर पुरणला तुपामध्ये भाजून घेत आहे. तर आईचं पूर्ण अर्धा स्वयंपाक झाला आहे. मी बाहेरच बसलो होतो म्हणून मी जास्त काय रेकॉर्ड केलं नाही. तर पुरणला आता प्लेटमध्ये काढलं आहे थंड होण्यासाठी. आमटी पण झाली आहे, पीठ पण मळून ठेवलं आहे आईनी. तर आमटी पण खूप छान बनवतात आई. तर आता मस्त पुरणपोळ्या पण खूप छान बनवतात. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. वहिनी मस्त बाहेर चुलीवर पुरणपोळी बनवत आहे. तर हा माझी भाची आहे. वहिनी आणि भाची दोन्ही मिळून बनवत आहे. तर हा माझ्या भाचीचं पण लग्न आहे आता मे महिन्यातच. तर ती पण आता मस्त पुरणपोळ्या बनवत आहे. तर चुलीवरचं काही पण बनवा, त्या जेवणाची वेगळीच चव असते. तर चुलीवरचं जेवण खूप छान लागतो, सगळ्यांना आवडतो आमच्या.
पूर्ण स्वयंपाक झाला आहे. तर बाबा, मोठे बाबा जेवण करत आहे. तर मस्त बाबांनी, मोठे बाबांनी मस्त व्हाईट कलर कुर्ताच टाकला आहे आज. तर मस्त दिसत आहे दोन्ही पण. मस्त पूर्ण स्वयंपाक खूप छान झाला आहे. मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून 1-2 तास रेस्ट केलो आम्ही. नंतर दुपारी आता मोनी आली आहे. तर पहिल्यांदा आता ती माहेरी आली आहे. तर आमच्यामध्ये लग्नाच्या 2 दिवसानंतर किंवा 5 दिवसानंतर येतात मंडप आमचा, म्हणजे मांडवा पाडायला म्हणतात आमच्यामध्ये. तर सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत, तर सगळे बसले आहेत. मोनी खूप छान दिसत आहे आता साडीवरती. आमच्यामध्ये लग्नाच्या नंतर मुली पहिल्यांदा माहेरी आलं की आमच्यामध्ये बकरे कापतात. तर बकऱ्याचाच पूर्ण कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही आता प्रसाद घेण्यासाठी जात आहोत.
काळे मातेर मनक्याचा पगे पगे कुवारी कुवारा रे वाया होता इंदुरो साहेब सेन सगळे शांती देखाड इंदूर संसार से सुखी चलाय साडी आज बकरारो कार्यक्रम तार देवळे मंजूर करत।
आजचा दिवस खूप छान होता आमचं. चिहू चिकलूची मस्ती चालू आहे आणि मोनी चालली आज सासरीला. तर रात्रभरच थांबली होती मोनी. आज त्यांना जायचं होतं देवदर्शनाला, तर मोनी लवकरच जात आहे. तर आम्ही सगळे आता थांबलो आहो मोनीला बाय करण्यासाठी. चला मग मंडळी, ब्लॉगला मी इथेच एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळी आता माझी बहीण माया पण जात आहे सासरीला, तर आम्ही सगळे आता मायाला बाय करण्यासाठी थांबलो आहो. तर चिकलू रडत होती, मी पण चिऊसोबत जातो म्हणून म्हणत होती. 2 दिवसानंतर मी पण माझ्या सासरीला आलो. चला मग फ्रेंड्स, बाय.